तर आता आपण आहोत रायगड जिल्ह्यामधील रोहा तालुक्यातील चणेरा या ठिकाणी. हे आमचं छोटंसं युनिट, यामध्ये आम्ही सहशिक्षक म्हणून काम पाहतो. 26 जानेवारीच्या या प्रजासत्ताक दिनी त्यांचा समारोह इथे कशा प्रकारे कार्यान्वित होतो, कशा प्रकारे कार्यक्रम तयार होते, हे आपण जाणून घेऊया प्रत्यक्ष शिक्षक व विद्यार्थ्यांसमोर. तर चला.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जान भी।
चला आपण आज बघूया आमच्या शाळेमधले वेगवेगळे जे उपक्रम आहेत त्यांच्याविषयी. नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना 26 जानेवारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. तर हा आहे आमचे सगळे शिक्षक व त्याचबरोबर लेझिम पथकाचा आमचा ट्रूप. ग्रामीण भागामध्ये आम्ही ज्याला शाळेमध्ये सगळेजण काम करत असतो त्याला उपलब्ध साधनं कुठलीही नसतात. अशा वेळी जे काही उपलब्ध साधन सामग्री आहे त्याच्या आधारे सगळं साहित्य जमा करून, जे काही उपलब्ध साधन आहे त्याच्या आधारे सगळं साहित्य जमा करून ही मुलं आपला परफॉर्मन्स देत असतात. अत्यंत चांगलं व दर्जेदार असं सगळ्या लेझिम पथक व सगळ्या ट्रूपचं काम असतं. या कामामध्ये सहभागी असतात ते आमच्यासारखे सगळे आम्ही जमलेले शिक्षक व त्याचबरोबर आणखीन सगळे आमचे सहकारी आहेत ते. तर या मुलांना आपण यांच्या प्रतिक्रिया विचार की ग्रामीण भागामधून एखादा राष्ट्रीय सण साजरा करताना ती कशा प्रकारे तयार करतात. तर तुम्ही तयार आहे माझ्या प्रश्नांची उत्तर द्यायला? तर बघूया कोण सांगेल की तुम्हाला आता हे इथला कार्यक्रम करत असताना तुम्हाला कसं वाटलं, तयारी करताना कसं वाटलं, किंवा तुम्हाला हा राष्ट्रीय सण साजरा करताना तुम्ही कशा प्रकारे तयार केली, कोण सांगेल? हा,
आम्ही आता लेझिम पथक.
मोठ्यानं
नमस्कार नमस्कार, नाव सांगा आधी.
नमस्कार, मी वेदांती दीपक पापळकर, इयत्ता 9वी क.
जवळ घे.
आम्ही जे आता लेझिम पथकाची तयारी केली ते करताना पहिल्यांदा थोडासा त्रास झाला, पण त्याच्यावरून आम्हाला कळलं की सैनिकांना काय सोसावं लागत असेल सीमेवर रक्षण करण्यासाठी. तर त्यांच्या इतकं नाही, पण आम्हाला त्यांना एक काहीतरी मदत करायला किंवा त्यांचा राष्ट्राभिमान वाढायला आम्ही एवढी मदत केली.
हा, आणखीन कोण सांगेल की तुम्हाला हे कार्यक्रम केल्यानंतर कसं वाटलं, ट्रूपमध्ये संचलन केल्यानंतर कसं वाटलं, कोण सांगेल? बसल्यापैकी कोण सांगतंय का? हा बोल, उभी राहा.
नमस्कार, माझं नाव साक्षी मधुकर तांडेल, इयत्ता नववी. आम्ही इथे लेझिम पथक केलं ते मला मी या लेझिम पथकामध्ये असल्यामुळे मला खूप आनंद वाटते आणि मी हे असं लेझिम पथक कधी केलं नव्हतं. ह्या शाळेत आल्यापासून मी हे लेझिम पथक केलं आहे. आणि आज प्रजासत्ताक दिन आहे आणि तिथे सीमेवर सैनिक लढत आहेत, ते तिथे कष्ट करून सीमेवर लढतात आणि आम्ही इथे त्यासाठी आम्ही इथे लेझिम पथक.
धन्यवाद. बघितलं आपल्या मुलांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया. आता या सगळ्या मुलांना मार्गदर्शन करणारे शिक्षक इथं आहेत. ज्यावेळी गावाकडे आपण गावाकडे एखादा उपक्रम राबवतो त्याला ही मुलं अगदी जीव ओतून त्यामध्ये काम करतात. मग अगदी कपडे ड्रेस धुण्यापासून असतील किंवा त्यांचे वेगवेगळे लेझिम रंगवून असेल, स्वतः स्वतः खर्च करून अगदी त्यांच्या जरी ओढण्या बघितल्या तर गावातल्या वेगवेगळ्या लोकांच्याकडून त्यांनी मागून ते आणलेले आहेत. कुठलंही साधन उपलब्ध, जे उपलब्ध साधन आहे त्याच्या आधारे मॅक्झिमम परफॉर्मन्स देणं हे इथं काम राहतं. ग्रामीण भागात सुद्धा देशाचा चांगला नागरिक घडवण्याचं काम इथले शिक्षक, इथले विद्यार्थी, इथले ग्रामस्थ चांगल्या प्रकारे करतात हे इथून दिसतं. आपण जाऊया या सगळ्या कार्यक्रमामध्ये जिचा प्रमुख रोल असा होता ती आमची छोटीशी परी की जिने भारत मातेची भूमिका अगदी हुबेहूब वटवली. तिला कसं वाटतंय आपण बघूया. सांग दीदी, तुला भारत मातेचा हा रोल करताना कसं वाटत होतं?
मला छान वाटलं हा भारत मातेचा रोल करताना. मी पहिल्यांदाच हे रोल केलेला आहे आणि या सगळ्या शाळेच्या समोर, शिक्षकांच्या समोर आणि विद्यार्थी यांच्यासमोर हा सगळे माझ्यासमोर असं बघत होते तेव्हा मला खूप छान वाटलं.
हा माता की भारत माता की जय, जवान जय किसान, वंदे मातरम. जाऊयात की या लेझिम पथक किंवा इथल्या इव्हेंटमध्ये सगळे सगळे सहभागी शिक्षक असतात ते याबद्दल काय सांगतात ते. आपल्या समोर चव्हाण सर, आपण चव्हाण सरांना विचारूया की त्यांचं याविषयी काय म्हणणं आहे.
सर्वोत्कृष्ट सादरीकरण या विद्यार्थ्यांनी केलं. लेझिम पथक बसवण्यासाठी उपलब्ध दिवसांची फक्त 3 दिवसांची मुदत होती. 3 दिवसामध्ये ज्या पद्धतीने या विद्यार्थ्यांनी कॅच केलेला आहे, शहरातील विद्यार्थ्यांना सुद्धा मागे टाकेल इतक्या सुंदर रीतीने यांनी सर्व गोष्टी कॅच केल्या.
आवाज.
मग सादरीकरणामध्ये स्टॅमिना असू दे, त्यांचं तेवढ्या जिद्दीने खेळणं असू दे, ज्यावेळेला भारतमातेला ज्याला वरती उचललं जातं त्याला ते उचललं जात असताना समतोल साधणं, त्या तालावरती खेळणं, या सर्व गोष्टी खूप चांगल्या रीतीने सादरीकरण केलं. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन.
धन्यवाद सर. आता तुम्हाला या सगळ्यांना पुन्हा एकदा या विद्यार्थ्यांच्याकडून, आमच्या सगळ्या शिक्षक स्टाफकडून 26 जानेवारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि आपण हा इव्हेंट इथंच थांबूया. भारत माता की जय, जवान जय किसान, वंदे वंदे.